नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये जर काय पाहिलं तर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे आज जर पाहिलं तर एक वर्ष होत आहे. एक वर्षाच्या कालावधीमध्ये जी काही एक वर्षा पाठीमागं जी काही सूचना करण्यात आली होती किंवा जी आर काढून जे काही सहा हजार नऊशे एकोणसाठ गावांचा पोकरा टूमध्ये समावेश करण्यात आलेला होता आणि तेव्हापासूनची जी काही ही प्रक्रिया होती त्या प्रक्रियेला आत्ता कुठं वेग आलेला आहे आणि त्या गावांना पोकरा टू पॉईंट झिरो या पोर्टलवरती डायरेक्टली ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. नेमकं हे सहा हजार नऊशे एकोणसाठ गावं कोणती आहेत, कोणत्या जिल्ह्यामधील किती गावं आहेत, ते तुमचं गाव त्या यादीमध्ये आहे का नाही आहे हे तुम्हाला माहिती आहे का नाही, हे सविस्तर जर आपण यादी पाहायची झाली तर यादी आजच्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही त्याच्यामध्ये सहा हजार नऊशे एकोणसाठ गावाचे नावे आहेत, त्यांचं ट्रान्सफर कोणत्या पोर्टलवरती करण्यात आलेलं आहे, त्याची लिंक काय आहे आणि त्यावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे एक तुमचं जे काही प्रोफाईल वगैरे असेल अपडेट करणं असेल, कशा पद्धतीनं लॉग इन वगैरे करायचं आहे, नेमके अर्ज कुणाचे ट्रान्सफर झाले, जरी गावाचं नाव असेल तुमचं यादीमध्ये पोकरा टूमध्ये, परंतु तुम्हाला जर पूर्वसंमती मिळालेली असेल एखाद्या घटकासंदर्भातील MahaDBT पोर्टलवरती तुमचा अर्ज असताना तर त्याचं ट्रान्सफर झालं आहे का, ही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल किंवा तुमची जी काही माहिती उपयोगी वाटत असेल तर त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांचंही गाव याच्यामध्ये समाविष्ट असेल तर त्यांनाही याचा फायदा होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि ती जी काही पोकरा टूमध्ये गावं निश्चित करण्यात आलेली होती त्या संदर्भातील जे जी आर आहे ते चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला हा जी आर काढण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती गावं आहेत, त्यानंतर कोणकोणती गावं आहेत हे सविस्तर माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली होती. ते कशा पद्धतीने दिलं होतं तर जिल्हा जर पाहिलं त्याच्यामध्ये तर जिल्हा एकूण जर पाहिलं तर न एकवीस जिल्ह्यामधील आता जी काही प्रत्येक जिल्हावाईज वेगवेगळे गावं ॲड करण्यात आलेले होते त्याच्यामध्ये इथं पाहू शकता संख्या दिलेली आहे. तिथं उदाहरणाबद्दल जिल्हा दिलेला आहे, त्याच्यानंतर त्यांचे जे काय असेल तर इथं एकूण सहा हजार नऊशे एकोणसाठ एवढे गावं ॲड करण्यात आलेले आहेत पोकरा टूमध्ये आणि इथं तालुका निहाय यादी देण्यात आलेली आहे. हे तुमचा जे काही जिल्हा असेल इथं अकोले आहे, अकोलेमध्ये तालुका अकोट आहे, ह्याच्या पद्धतीने हे संपूर्ण त्या ह्याच्यातील नावं दिलेली आहेत. ही संपूर्ण यादी आहे. ही यादी आपण आपले जे काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये याची लिंकसुद्धा देत आहोत. तुम्हाला जर तिथं मिळत नसेल तर व्हॉट्सअपला मला तुम्ही आपल्या चॅनलच्या ग्रुप जे आहे त्याच्यातून जाऊनसुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुम्हाला ही यादी पाठवण्याचा मी सुद्धा प्रयत्न करेल किंवा तिथे डायरेक्टली तुम्ही डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकता. ही यादी संपूर्ण आहे. तुमचं गाव या यादीमध्ये आहे का पहा आणि असेल तर तुम्ही हे नक्की तुमचं जे काही पोर्टल आता नवीन MahaDBTसाठी तुम्हाला नानाजी देशमुख कृषी संजीवनी ह्याच्यामध्ये जायचं आहे. तुम्हाला डायरेक्टली रेग्युलर MahaDBTमधून आता अर्ज करायचे नाही आहेत. कसं करायचे आहेत आणखी संपूर्ण आपण ह्याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे, त्या पद्धतीनं बघून घ्या आणि तुमचं जर गाव असेल तर ते त्या ह्याच्यामध्ये जाण्याचा आपण प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. यादी संपूर्ण आहे, खूप मोठी आहे. तुम्ही हे संपूर्ण सविस्तरमध्ये यादी तुम्हाला डाउनलोड करून घ्या किंवा व्हॉट्सअपला मला मेसेज करा, ही यादी तुम्हाला संपूर्ण गावाची.
टी वरती आल्याच्या नंतर MahaDBTवरती इथं पाहू शकता तुम्ही, इथं आल्याच्या नंतर जे काही आपला प्रोजेक्ट आहे, अनेक गावं जी काय आहेत ती आता ह्याच्यामध्ये टू पॉईंट झिरो म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. जर तुमचं गाव समाविष्ट झालेलं असेल त्यावरती आपण व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये कोणकोणते गावं देण्यात आलेले आहेत त्याची संपूर्ण लिस्ट पाहिली होती आपण. ती लिस्ट आपण जे काय असेल तर ते गावं त्या ह्याच्यामध्ये गेल्या कारणानं आता जी MahaDBTवरून त्यांच्यासाठीची सेपरेट लॉग इन देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये काय आहे इथं पाहू शकता की डाव्या बाजूला इथं देण्यात आलेलं आहे जी काही MahaDBT portal Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो बाबत महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे तर अर्ज स्थलांतर जे काही आहेत ते नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो अंतर्गत समाविष्ट असलेले गावं, त्यांचे ग-, मंजूर असलेले घटक आणि ज्या अर्जदारांचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांचे अर्ज ज्यांना पूर्वसंमती मिळालेली नाही आणि प्रतीक्षा यादीतील अर्ज म्हणजे ज्या कोणी अर्ज त्यांनी MahaDBTवर ऑलरेडी असतील आणि त्यांना सद्यस्थितीला जर पूर्वसंमती मिळालेली नसेल आणि त्यांचे जे काही अर्ज आहेत हे MahaDBT पोर्टलवरून डायरेक्टली नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोच्या नवीन पोर्टलवर स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर परत इथं स्थलांतराची जी काही अर्जदारांसाठी सूचना काय दिलेली आहे, ज्या अर्जदारांचे अर्ज स्थलांतरित झाले आहेत त्यांनी पुढील सर्व प्रक्रिया इथून पुढे जे काही अर्ज भरायचे असतील त्यांनी त्या पोर्टलवरतीच भरायचे आहेत. त्याचं पोर्टलसुद्धा इथं दिलेलं आहे, त्यावरती आपण नंतर जाणार आहोत. पोर्टल काय आहे, D B T dot N D K S P dot Mahapokra dot G O V dot in. त्यानंतर आपण सविस्तर पुढे आणखी माहिती देण्यात आलेली आहे. थोडंसं खाली स्क्रोल केल्याच्या नंतर पूर्वसंमती मिळालेल्या अर्जदारांसाठी सूचना देण्यात आलेली आहे. ज्या अर्जदारांना MahaDBT पोर्टलवर पूर्वीच पूर्ण पूर्वसंमती मिळालेली आहे, म्हणजे ही सूचना येण्याच्या अगोदरच जर त्यांना पूर्वसंमती मिळालेली असेल तर त्यांनी त्याच्या पुढची जी काही प्रक्रिया आहे ती MahaDBT पोर्टलवरच म्हणजे सद्यस्थितीला ह्या पोर्टल जी काही आहे ह्याच्यावरच तुम्हाला इथं संपूर्ण ती प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. म्हणजे एखाद्या घटकासाठी तुमची पूर्वसंमती अगोदरच मिळालेली असेल तर तुम्हाला इथंच कंप्लीट करायची आहे आणि जर पूर्वसंमती तुमची मिळालेली नसेल ते अर्ज तुमचे इथं या डी वेबसाईटवरती म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी याच्यावरती ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. आणि नवीन अर्जदार कोणी करणारे असतील त्या गावातील तर त्यांच्यासाठी काय आहे तर तुम्ही नवीन जे काही संपूर्ण गावं समाविष्ट आहेत ते डायरेक्टली तुम्ही याच ह्याच्यावरती डायरेक्टली अर्ज तुम्ही करू शकता. कसं करायचे आहेत यावरती आपण आता क्लिक करणार आहोत. त्याचं नवीन पोर्टल तुमच्यासमोर असं येईल.
हे पोर्टल असं आल्याच्या नंतर इथं तुमच्यासमोर दिलेलं आहे. जे काही माहिती असेल तर त्याच्यामध्ये इथं संपूर्ण दिलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प two point zero log in करावरती इथं शेतकरी असाल किंवा इथं कृषी व्यवसाय तुमचं इथं काही नाही, तिथं शेतकरीमध्ये तुम्हाला तुमचा जे काही ॲग्रीस्टॅक I D आहे ते किंवा तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. थोडक्यात इकडे खाली जी काही माहिती देण्यात आलेली आहे, थोडक्यात जी माहिती पाहिली ती इथं शेतकरीचं आणि कृषी व्यवसायामध्ये वंचित की असेल ती त्याच्या एफ पी ओ घटक वगैरे जी काही एस स्मॉल ही घटक असतील, स्वयंसहायता गट वगैरे त्याच्याबद्दलचं आहे. आता लॉग इन कसं करायचं आहे, अगर आपण एक उदाहरण पाहूत की आपलं जे काही असेल तर एका गावाचा आपलं ट्रान्सफर द्यायचं, शेतकरी I D आपण इथं टाकून घेणार आहोत आणि त्यातलं उद उदाहरणादाखल आपण त्यांचं लॉग इन करून पाहणार आहोत. इथं फार्मर I D आपण शेतकऱ्याचा टाकलेला आहे आणि इथं पुन्हा प्राप्त करायचे जे काही इथं कॅप्चा दिलेला आहे पंधरा प्लस पंधरा हे तीस असं सत्तर असा ओ टी पी आल्यानंतर त्यावरती बंद करावरती करायचं आहे आणि ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर थोडंसं खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे आणि नंतर लॉग इन करा यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन करावरती क्लिक केल्याच्या नंतर आधारसह ओ टी पी पडताळणी सुरू आहे असं सांगितलं जाईल आणि तुमचं जे काही नोंदणी आहे ते इथं नोंदणी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोमध्ये इथं नोंदणी यशस्वी असं दाखवलं जाईल. आपली नोंदणी यशस्वी झाली आहे, कृपया आपली माहिती पूर्ण करा असं दाखवलं जाईल. त्यानंतर पुढे जावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यावर इथं तुमचा फोटो दाखवला जाईल, डॅशबोर्ड प्रोफाईल तुमचं संपूर्ण माहिती आहे, वैयक्तिक माहिती, पत्ता, शेत जमीन जे काय असेल ते इथं दाखवलं जाईल. इथं पाहू शकताय तुम्ही. मोबाईल क्रमांक थोडंसं खाली स्क्रोल करून तुम्हाला इथं म मोबाईल बदलायचा असेल तर इथून तुम्ही बदलू शकता. अपंगत्व वगैरे कोणतं आहे काय त्याच्यामध्ये इथं नाही, याच्यावरती आपलं आहे होय याच्यामध्ये, किंवा जात प्रवर्ग निवडण्यासाठी तुम्हाला इथं दिलं जाईल, त्याच्यापैकी तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. जात प्रवर्ग आपण जे काय असेल तर त्याच्यामध्ये इथं तुम्हाला अनुसूचित जाती म्हणजे एस सी किंवा एस टी असाल तर किंवा इतर असाल तर इतरमध्ये टाकून द्यायचं आहे आणि प्रोफाईल अपडेट करा असं करायचं आहे आपल्याला. ते अपडेट करण्याच्या अगोदर वरील संपूर्ण माहिती बरोबर आहे का तुमचं बघून घ्या. त्यानंतर मग आपल्याला इथं प्रोफाईल अपडेट करा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. प्रा फार्मर प्रोफाईल जे काय असेल तर अपडेटेड झाला असेल, त्यानंतर बंद करा यावरती क्लिक करायचं आहे. हे संपूर्ण तुमचं प्रोफाईल झालं. त्याच्यानंतर मग आता इथं तुमचे जे काही डॅशबोर्ड आहे इथं तुमचे पत्ता माहितीचा असेल त्याच्यावरती क्लिक करून तुमचं जी काही माहिती असेल हे पत्ता पाहू शकता. तुमचं जे काही राज्य महाराष्ट्र, जिल्हा कोणता आहे तो जिल्हा इथं तुम्हाला हे अपडेट करून घ्यावं लागणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं जे काही जिल्हा असेल ते अपडेट करा. त्यानंतर मग तालुका, त्यानंतर गाव ऑटोमॅटिक येईल आणि तुमचा जे पिनकोड आहे तो पिनकोड तुम्ही इथे टाकून प्रोफाईल अपडेट करा याच्यावरती क्लिक करून आपल्याला हे अपडेट करून घ्यायचं आहे. ॲड्रेससुद्धा अपडेट आपला झालेला आहे. त्यानंतर मग आणखी शेवटचा राहिला शेत जमिनीची माहिती, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं माहिती जी काही असेल तर आपली सात बारानुसार जी काही जमीन असेल ती इथं संपूर्ण शेच्यानुसार इथं सर्वे नंबर आले जातील. संपूर्ण हे माहिती संपूर्ण आहे तुमच्या इथं काय आहे ते माहिती संपूर्ण बघून घ्यायची आहे. किंवा बाहेर गावात जर दुसरीकडे कुठं असेल त्या गावाव्यतिरिक्त ते सुद्धा इथं दाखवलं जाईल, परंतु जमीन नसल्याकारणाने इथं दाखवलं जाणार नाही.
त्याच्यानंतर डॅशबोर्डवरती यायचं आहे. डॅशबोर्डवरती तुम्हाला इथं असं संपूर्ण डॅशबोर्ड तुम्हाला दाखवलं जाईल. इथं एकूण अर्ज किती केले तुम्ही किंवा प्रक्रियेत कोणते आहेत, परत आलेले अर्ज आहेत का, रद्द केलेले, पूर्वसंमती दिलेली आहे का, असं संपूर्ण दाखवलं जाईल इथं. त्यानंतर मग इथं नवीन बाबीसाठी अर्ज करा याच्यामध्ये किंवा इथं माझे अर्जमध्ये तुम्ही इथं पाहू शकता कोणते इथं कुठलाही अद्याप कुठलाही अर्ज केलेला नाही असं दाखवलेलं आहे. नवीन बाबीसाठी अर्ज करा ह्याच्यामधून तुम्हाला इथं अर्ज करू शकता. त्याच्यामध्ये घटक निवडायचा कोणता असेल त्याच्यातला सक्षम मग तुम कोणताही तुम्हाला ज्यांचं करायचं आहे ते तुम्ही इथं करू शकता. सूक्ष्म सिंचन घ्यायचं असेल आपलं नॉर्मल केल्याप्रमाणे, ठिबक करा तुषार करायचं असेल त्याच्यामध्ये तुषार जर केलात इथं घटक तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली एक एक ॲड होत जातील. प्रकार कोणता घ्यायचा येतं तर तुमचा चेल ह्याच्यामध्ये घेऊन आपण जसं अर्ज भरत होतो त्या पद्धतीचंच हे करायचं आहे, पण इकडे त्या पद्धतीनं हे अर्ज करून घ्यायचे आहेत. प्रोसेसिंगमध्ये इथं जाईल, इथं संपूर्ण त्याचे घटकाचे जे काही माहिती असेल ते दाखवले जाईल. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे तुम्हाला इथं दाखवले जातील. पुढे जावरती आपल्याला परत क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे स माहिती वगैरे दिलं असेल तर जमिनीचे तपशील संपूर्ण क्षेत्र दाखवलं जाईल. प्रकल्प गाव दुसऱ्या गावामधलं जे काय असेल ते क्षेत्र, एकूण क्षेत्र, गाव आणि सर्वे नंबर तुम्हाला कोणत्या घटकासाठी हे करायचं आहे ते निवडून घ्यायचं आहे. परवानगी नाही कारण की निवडलेल्या जमिनीसाठी पाण्याचा स्रोत निवडलेला नाही, कारण की पाण्याचा स्रोत आहे नाही आहे हे निवडणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे इथं दिलेलं नाही. आणि ते कुठं निवडायचं तर प्रोफाईलमध्ये जे काही इथं पाण्याचा स्रोत कोणता आहे, कोरडवाहू काय आहे त्याच्या पद्धतीने इथं हे निवडणं गरजेचं आहे आणि ऊर्जेचा स्रोतसुद्धा निवडणं आहे. जरी गरज असेल त्याच्या पद्धतीने आपण हे भरत राहणार.
तर अशा पद्धतीनं आपण जे काही संपूर्ण सहा हजार नऊशे एकोणसाठ गावांची यादी पाहिली, त्यानंतर कुणाचे अर्ज ट्रान्सफर झाले सविस्तर माहिती पाहिली. ट्रान्सफर झाले असतील तर तुम्हाला त्यावरती लॉग इन कसं करायचं, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रोफाईल असेल, प्रोफाईलमध्ये तुमची वैयक्तिक प्रोफाईल असेल, तुमचा पत्ता अपडेट करणं असेल, त्यानंतर मग तुमचे जे काही पीक माहितीमध्ये तुमचं जे काही पाण्याचा स्रोत असेल किंवा विजेचा कोणता तुमचं साधन आहे ते सिलेक्ट करणं असेल, त्यानंतर तुम्ही अर्ज कसा करायचा किंवा आतापर्यंत तुमचे कोणते अर्ज तिथं करण्यात आलेले आहेत, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर तुमचे या संदर्भातील आणखी काही प्रश्न असतील तर नक्की या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता तुमचा प्रश्न आणि त्याचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न नक्कीच आपण करणार आहोत. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन येणारा अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.